KOLHAPUR जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यात आले. शहरातील ऐतिहासिक बिंदू चौक येथे शहर आणि जिल्ह्यातील भीम अनुयायांनी अभिवादन केले. गरीब विद्यार्थ्यांसाठी एक वही एक पेन हा उपक्रमही राबवण्यात आला. राधानगरी येथे राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. आमदार प्रकाश आबिटकर, तहसीलदार अनिता देशमुख, राधानगरीच्या सरपंच सविता भाटळे, गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, बिद्री संचालक राजेंद्र भाटळे, संभाजी आरडे, दीपक शेट्टी आदींसह भीम अनुयायांनी अभिवादन केले. सामाजिक कार्यकर्ते बबन म्हापसेकर यांनी राधानगरी येथील कन्याशाळेत पुस्तकांचं वाटप केले. राधानगरी महाविद्यालय आणि जेनेसिस कॉलेजवरही अभिवादन करण्यात आले. करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे बाबासाहेबांना अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. येथील बुद्धविहारात ग्रामस्थांनी अभिवादनासाठी गर्दी केली होती. माळवाडी समाज मंदिर ते बुद्धविहार मार्गावर कॅन्डल रॅली काढण्यात आली. यावेळी बुद्धविहाराचे अध्यक्ष विजय यशपुत्त आणि विश्वस्त मंडळ, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासो कांबळे, वंचितचे तुषार कांबळे, तंटामुक्त समिती अध्यक्ष अर्जुन मस्कर, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र चौगले, सचिन जाधव, सतीश चौगले, दत्ता आवळे, महादेव माळवी, करण कांबळे, अजय कांबळे, सूरज कांबळे आदींसह बौद्ध उपासक ग्रामस्थ उपस्थित होते. कुरुंदवाड शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठी गर्दी झाली होती. येथील सैनिकी निवासी पॅटर्नच्या निवासी विद्यार्थ्यांनी शहरातून प्रभात फेरी काढून बाबासाहेबांना अभिवादन केले. यावेळी नगरसेवक उदय डांगे, वैभव उगळे, अनुप मधाळे, रामचंद्र मोहिते, बापूसो जोग, धम्मपाल ढाले, सुनील कुरुंदवाडे, जय कडाळे यांच्यासह साने गुरुजी विद्यालयाचे शिक्षकवृंद, आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. शाहूवाडी पंचायत समितीमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी तालुक्यातील मान्यवर आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, भारतीय दलित महासंघाचे श्रीकांत कांबळे, अनिरुद्ध कांबळे, कनिष्ठ अभियंता डी एस कांबळे यांच्यासह विविध सामाजिक राजकीय पक्ष संघटना, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. बीपीएनसाठी ब्युरो रिपोर्ट, KOLHAPUR.